मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण लवकरच प्रेक्षकांची एक आवडती मालिका बंद होणार आहे. तर नेमकी कोणत्या आहे ती मालिका आणि काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विषयातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, सध्या सर्वच वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिन्यांच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा टी आर पी अधिक ठरण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन विचारांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत असते. पण आता लवकरच झी मराठी वाहिनीवर एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे आता झी मराठी वाहिनीवरील खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद होणार आहे. तर ही मालिका बंद होणार असल्याने प्रेक्षक खूपच नाराज झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद केली पाहिजे की दुसरी कोणती मालिका बंद केली पाहिजे, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.